नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ऑक्टोबर महिन्यात कोणकोणते bhajipala लावावा, कोणत्या भाज्यांमधून जास्त नफा मिळतो आणि त्यासाठी कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यावं. टोमॅटो. ऑक्टोबर हा टोमॅटो लागवडीसाठी सर्वोत्तम काळ आहे. पंचवीस तीस दिवसांची रोपे तयार करून शेतात लावा. निचाची जमीन व रोगप्रतिकारक वाण निवडणे महत्त्वाचे आहे. कोबी व फ्लॉवर. या काळात थंड हवामान सुरू होते, त्यामुळे कोबी व फुलकोबी उत्तम वाढतात. लवकर बाजारात काढणी करता आली तर दर चांगले मिळतात. रोगप्रतिकारक वाण व संतुलित खत व्यवस्थापन वापरा. पालक, मेथी, पालेभाज्या. पालक, मेथी व इतर पालेभाज्या जलद तयार होतात. पंधरा वीस दिवसांत तोडणी करता येते. लवकर विक्री करून त्वरित उत्पन्न मिळवण्याची उत्तम संधी. कांदा. रब्बी कांद्याची नर्सरी ऑक्टोबरमध्ये करावी. रोपे सहा सात आठवड्यांनी मुख्य शेतात लावा. उत्तम साठवण क्षमता असलेले वाण निवडा. मिरची. मिरची वर्षभर लागवड होते, पण ऑक्टोबर महिना अनुकूल आहे. काळजीपूर्वक पाणी व रोग व्यवस्थापनाने दीर्घकाळ उत्पादन मिळते. वांगी. वांग्याची लागवड या महिन्यात केली तर सलग तोडणी करता येते. मुख्यतः किडींच्या नियंत्रणावर लक्ष द्यावे. गवार, चवळी, शेंग. डाळवर्गीय भाज्या बाजारात नेहमी मागणीत असतात. ऑक्टोबरमध्ये पेरणी केली तर नोव्हेंबरपासून उत्पादन सुरू होते. भोपळा, दुधी, कारली, दोडकं. वेलवर्गीय भाज्या या काळात उत्तम उगवतात. सत फुलोरा व फळे येतात. बाजारात दर मिळवण्यासाठी हंगाम लक्षात घेऊन विक्री करा. गाजर, बीट, मुळा, मूळवर्गीय भाजी. ऑक्टोबरमध्ये मूळवर्गीय भाज्यांची पेरणी फार फायदेशीर. सरळ, गुळगुळीत मुळे मिळण्यासाठी जमिनीचा निचरा चांगला असावा. शेवगा. शेवग्याची लागवड या महिन्यात करून पुढील वर्षभर पाला व शेंगा मिळवता येतात. याची बाजारात सतत मागणी असते. अतिरिक्त टिप्स. लागवडीपूर्वी जमिनीची खोल नांगरणी करा. सेंद्रिय खत व शेणखताचा वापर करा. रोग व कीड नियंत्रणासाठी वेळेवर फवारणी करा. पाणी व्यवस्थापनासाठी ड्रिप सिंचन सर्वोत्तम. तर शेतकरी मित्रांनो, हे होते ऑक्टोबर महिन्यात लावावयाचे महत्त्वाचे bhajipala. यातून तुम्ही योग्य नियोजन करून चांगले उत्पादन व नफा मिळवू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.